नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेड. पुण्यातील वेळामवास्या स्नेहभोजनानिमित्त दादा अण्णा एकाच मंचावर. बसवेश्वर मित्रमंडळ व अक्कलकोट तालुका रहिवासी मित्रमंडळ पुणे यांचा सलग सतरा वर्षांचा विक्रम. बसवेश्वर मित्रमंडळ व अक्कलकोट तालुका रहिवासी मित्रमंडळ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न झाला. गेल्या सतरा वर्षांपासून पुण्यातील अक्कलकोटचे रहिवासीसाठी वेळ अमावस्याचा कार्यक्रम नित्य नियमाने दरवर्षी केला जात आहे. विद्यमान आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे आणि पुणे कॅन्टोन्मेंटचे आमदार सुनील भाऊ कांबळे यावेळी एकाच मंचावर उपस्थित होते. राजकारणात कितीही वैचारिक मतभेद असले तरी आपल्या गावाकडच्या लोकांना भेटण्यासाठी हे मतभेद विसरून एकत्र येऊन आपली उपस्थिती दर्शवली व एकत्रच या स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी हजारोच्या संख्येने अक्कलकोट तालुक्यातील वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. विशेष म्हणजे महिला मंडळींनी देखील मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. तसेच यावेळी जवळजवळ चार हजार लोकांनी जेवणाचा आस्वाद घेतला. हा कार्यक्रम अतिशय व्यवस्थित व नियोजनबद्ध केल्याबद्दल मान माननीय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्याकडून आयोजकवरती कौतुकाचा वर्षाव झाला. कार्यक्रम दरम्यान साप्ताहिक गावगाथा अंकाचे प्रकाशन झाले आणि मिलिंद लडगे प्रस्तुत प्रस्तुत नवरदेव या मराठी चित्रपटाचे प्रमोशन करण्यात आले. यावेळी चित्रपटाची संपूर्ण टीम उपस्थित होती. या चित्रपटास अक्कलकोटचे संजीव कुमार हिळी हे कॅमेरामन असून सर्व अक्कलकोटकरांनी चित्रपटगृहात जाऊन चित्रपट पाहावा असे आवाहन माननीय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी केले. यावेळी दरवर्षी कार्यक्रमाला येणार अशी ग्वाही दिली व अक्कलकोटकरांसाठी उपस्थित असलेले आमदार सुनील भाऊ कांबळे, बाबाशेठ मिसाळ, नगरसेवक पिंटू भाऊ धावडे, भीमराव साठे, शिवशंकर डेअरीचे मालक मुथू शेठ, उद्योगपती बोरे, विवेक शेकापुरे आणि इतर सर्व मान्यवरांचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उद्योगपती मधुकर सुरवसे, शैलेश जकापुरे, वीरभद्र हारकुड, कल्याणराव मंठाळे, रवींद्र गुळगोंडा, सी एम पाटील, पंडित जकापुरे, लक्ष्मण माने, राजशेखर दुर्गे, नीलकंठ हिल्ली, योगीनाथ हिरेमठ, काशीनाथ प्रचंडे, अप्पू बिराजदार, मल्लीनाथ गद्दी, शिवानंद बिराजदार, शरणय्या स्वामी, मल्लीनाथ साखरे पाटील, सा राजशेखर मेत्रे, संजय कलशेट्टी, सुरेश माळी, अप्पू पुजारी, शरणप्पा हुळबटे, सागर जाधव, हनुमंत आलापुरे, नीलकंठ मुगळी, मल्लू कुंभार, शरीफ मकानदार, जयंत क्षीरसागर, तानाजी कुशेकर, शिवा मेळकुंदे यांचे विशेष सहकार्य लाभले. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत व सूत्रसंचालन श्री काशीनाथ प्रचंडे यांनी केले व आभार प्रदर्शन पंडित जकापुरे यांनी केले.